उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेला ठाणे महानगरपालिकेचा पातलीपाडा येथील सेंद्रिय शेती प्रकल्प कृषी दिनाच्या निमित्ताने सर्वसामान्य नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या उद्यान विभाग आणि वृक्ष प्राधिकरणाच्या वतीने या प्रकल्पाचं काम एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करण्यात आलं. महापालिकेच्या वतीने फेब्रुवारी महिन्यात आयोजित करण्यात आलेल्या वृक्षवल्ली प्रदर्शनाचं उद्घाटन करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे महापालिकेने नागरिकांना आदर्श म्हणून सेंद्रिय शेती प्रकल्प करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली उद्यान विभागाने पातलीपाडा येथे सुमारे दीड एकर क्षेत्रात हा प्रकल्प विकसित केला. या प्रकल्पाचं काम एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालं. महाराष्ट्र कृषी दिनाचं औचित्य साधून त्याचं अनौपचारिक लोकार्पण करण्यात आलं आहे. या ठिकाणी सेंद्रिय शेती प्रकल्पामुळे विद्यार्थी, नागरिकांना नैसर्गिक शेती, पिकं, भाजीपाला, फळझाडं, सेंद्रिय खताचा वापर आणि पाण्याचं योग्य व्यवस्थापन यासंबंधीची माहिती देण्यात येणार आहे. या प्रकल्पात विविध प्रकारचा भाजीपाला, पालेभाज्यांची लागवड करण्यात आली आहे. वांगी, भेंडी, टोमॅटो, मका, मिरची, ढोबळी मिरची, हिरवा लाल कोबी, भुईमूग, रताळं, सुरण, लालबाट, मेथी, कारलं, दोडका, शिराळी, भोपळा अशा वेलवर्गीय भाज्यांचा यामध्ये समावेश आहे. तसंच दोन प्रकारचे तांदूळ आणि नाचणीचं उत्पादनही इथे घेतलं जात आहे. तर फळझाडांमध्ये आंबा, लिंबू, चायनीज लिंबू, अंजीर, केळी, सीताफळ, लक्ष्मणफळ, डाळिंब, बुटका नारळ आदी झाडांची लागवड करण्यात आली आहे.
नमस्कार सर, माझं नाव गणेश भोईर, मी उद्यान तपासनीस, ठाणे महानगरपालिका. अ, आमचा फेब्रुवारी दर फेब्रुवारीमध्ये वृक्षवल्ली नावाचा कार्यक्रम भरतो. त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ठाणे शहरामध्ये नागरिकांना व लहान मुलांना शेतीची माहिती व्हावी अशी एक शेतीचा प्लॉट तयार करण्याची संकल्पना सांगितली होती. त्यानंतर आमचे महा महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभराव यांच्या मार्गदर्शनाखाली अ, उद्यान विभाग व वृक्ष प्राधिकरणाने ही जागा निवडून स- सुमारे दीड एकरचा हा प्लॉट आहे. इथे पू- पूर्वी काहीच नव्हतं. हे सर्व प्लॉट क्लीन करून, बेड प्रिपरेशन करून, त्यानंतर विविध हंगामी भाज्या असतील किंवा एक्झॉटिक व्हेजिटेबल असतील, फळझाडे असतील, यांचं व्यवस्थित व्यवस्थापन करून त्यानंतर ही लागवड करण्यात आलेली आहे. आता बघता की ही सध्या ग्रोथ स्टेजमध्ये आहे. म्हणजे आता आम्ही सध्या इथेच बियाणे वगैरे आणून त्याची रोपं तयार करून ही सर्व लागवड केलेली आहे.